नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अखेर सोमवारपासून पीक विमा पंच्याहत्तर टक्के शेवटचा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. त्या संदर्भात मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिलेली आहे. माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेवटचा हप्ता उद्यापासून वितरित केला जाईल. आता कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, ही संपूर्ण माहिती त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पीक विमा दोन हजार चोवीस फक्त पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना मिळालेली आहे. मात्र उर्वरित जी काही पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ती बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. जर तुम्हाला याआधी पंचवीस टक्के रक्कम मिळाली असेल तर खाली आम्हाला कमेंटमध्ये हो मिळाली अशी करा आणि जर याआधी तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम मिळाली नसेल तर नाही अशी कमेंट करा. मित्रांनो, आता मेन मुद्द्यावरती येऊया. आता स्पष्ट सांगायचं म्हटलं की ज्या शेतकऱ्यांना प्रथमतः पंचवीस टक्के अग्रिम भेटलेला आहे फक्त त्याच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा उद्यापासून म्हणजे सोमवारपासून थेट तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही जवळजवळ मित्रांनो ही जर पाहिलं तर ही पंच्याहत्तर टक्केप्रमाणे रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भातला जी आर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या शेवटीच पाहणार आहोत. मित्रांनो, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांना याआधी पंचवीस टक्के रक्कम भेटलेली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा अखेर उद्यापासून जमा होणार आहे अशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.